कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.
कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.
भारतीय पर्यटन प्रसारण व श्रीनिवास यात्रा सेवा संघम आयोजित मोक्षदायिनी पुण्यप्रदायिनी पाप विनाशिनी चार धाम यात्रा हिमालयातील पुण्यदायी वैभवशाली वरदायिनी पाप विमोचनी पितृमोक्ष प्रदायिनी गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ ह्या चार धामसहित हरिद्वार, ऋषिकेश, अलकनंदा इत्यादी दर्शनीय तीर्थयात्रा आयोजित केले आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. गंगा स्नानमुळे तीर्थयात्रेत सहभागी झाल्यास दुग्ध शर्करा योग प्राप्त होईल. त्यामुळं गैरसोय टाळण्यासाठी त्वरित आपले नाव नोंदवावे. अनामत रक्कम फक्त पाच हजार रुपये. आमच्या उपलब्ध सुविधा: संपूर्ण प्रवास शयनयान रेल्वेने व तसेच two into two pushback बसने होईल. त्यामध्ये उत्तम रूम निवास व्यवस्था, सात्विक भोजन, चहा व नाश्त्यासहित. यात्रा दिनांक लक्षात ठेवा, सव्वीस जून दोन हजार चोवीस ते दहा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण चौदा दिवस. ह्या यात्रेसाठी फक्त बत्तीस हजार पाचशे रुपयामध्ये. तर लवकरात लवकर आपले नाव नोंदवावे. नाव नोंदणीचे शेवटचे दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस. यात्रेच्या नाव नोंदणीसाठी आम्हाला संपर्क करा. पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू, दत्तनगर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस चौदा झिरो नऊ नव्याण्णव. व्यंकटेश जिल्हा पंतलू त्र्याण्णव एकाहत्तर सोळा शहाण्णव शेहेचाळीस. श्री शिवराज दासी चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन झिरो चार पंचावन्न. श्री प्रवीण मुसपेठ नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न झिरो आठ. श्री महादेव तुम्मा अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव झिरो चार शहाऐंशी. श्री भानुचंद्र चिप्पा पंतलू नव्याण्णव बावीस सव्वीस एकतीस त्र्याण्णव. श्री नागराज रासकोंडा पंतलू अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस पंचावन्न अठ्ठ्याहत्तर व तसेच श्री देवेंद्र यंगलदास पंतलू सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट पंचावन्न सत्तर. आमचा पत्ता: भारतीय पर्यटन प्रसारण व श्रीनिवास यात्रा सेवा संघम कार्यालय, जिल्हा पंतलू निवास, दत्तनगर, श्री मार्केडे सहकारी रुग्णालय मागील बाजूला, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी पंचावन्न सत्याऐंशी बावीस चोवीस. धन्यवाद.
कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.
कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.